सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार शिंदखेड राजा, महासचिव संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणीत. या देशामध्ये हजारो वर्षापासूनचा शिक्षणासाठीचा संघर्ष आपण बघितलेला आहे आणि तो एकोणीसशे पन्नास साली संपुष्टात आला असं आपल्याला वाटलं होतं, कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये आर्टिकल फोर्टी सिक्सनुसार सर्व जाती धर्मातील मुलामुलींना प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं असावं अशी तरतूद करण्यात आली होती. या सगळ्या गोष्टीची आठवण करण्यास कारण की काल मी टी व्हीवर एक बातमी पाहिली की त्यामध्ये आता जो सिलेबस बदलणार आहे, आता जो अभ्यासक्रम बदलणार आहे, त्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे काही श्लोक त्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की मनुस्मृती ही संपूर्णतः जातीभेदावर किंवा वर्णव्यवस्थेवर आधारलेला ग्रंथ होता, ज्याचे जवळजवळ बारा अध्याय आहेत माझ्या माहितीप्रमाणे आणि दोन हजार सहाशे चौतीस त्यामध्ये श्लोक आहेत. आणि त्याचा अर्थ बापटशास्त्री यांनी जो मराठी अनुवाद केलेला आहे त्या अनुवादानुसार काही त्यातल्या श्लोक मी आपल्यापुढे अगदी थोडक्यात या गोष्टीवर आपण विश्लेषण करणार आहोत. तर त्यातील काही श्लोकानुसार असं म्हणणं आहे की शिक्षणाचा अधिकारच नाही आहे शूद्रांना, स्त्रियांनाही नाही आहे. आणि मग असे श्लोक तुम्ही जर शिक्षणामध्ये किंवा अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करत असाल तर त्या शिकवणाऱ्याची सुद्धा किती पंचायत होणार आहे. मग त्यामध्ये असे श्लोक आहेत की ज्यामध्ये स्त्रियांनाही शिक्षणाचा अधिकार नाही. एका श्लोकाच्या अनु अनुवादानुसार की स्त्रियांना कुठलेही अधिकार असू नयेत, शिक्षणाचा नाही, संपत्ती जमविण्याचा नाही. त्यानंतर स्त्री ही उपभोग्य वस्तू आहे आणि सख्या भावानीसुद्धा बहिणीसोबत एकत्र बसू नये, राहू नये, असे काही श्लोक आहेत, त्यांचे अर्थ अशा पद्धतीचे आहेत. आणि आज आपण पाहतो की सर्व शाळांमध्ये को एज्युकेशन, ज्याला आपण सहशिक्षण म्हणतो, हे आपण चालू केलेलं आहे. मुलं मुली एकत्र शिकतात आणि एकत्र वर्गात बसतात. तर मग अशा पद्धतीने अशा श्लोकांचा किंवा अशा मनुस्मृतीचा त्यामध्ये समावेश असावा किंवा किंवा अशा श्लोकांचा समावेश असावा का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ब्राह्मण ही जात सर्वश्रेष्ठ आहे आणि ब्राह्मणांना शिक्षणाचा अधिकार आहे, ब्राह्मणांना संपत्ती जमविण्याचा अधिकार आहे, ब्राह्मणांना या ठिकाणी सगळ्या पद्धतीचे अधिकार कशामुळे आहेत तर ते उच्चवर्णीय आहेत. आणि ते का बरं सर्वश्रेष्ठ आहेत, का ते उच्च आहेत, तर त्यांचा जन्म हा ब्रह्माच्या मुखातून झालेला आहे. जर अशा पद्धतीचं विश्लेषण एखादा शिक्षक करत असेल आणि आपल्याला माहीत आहे की आठवी नववी दहावीनंतर किंवा नववी दहावी अकरावी ह्या तिन्ही वर्षात सायन्सला रिप्रोडक्शन ही चॅप्टर आहे, मग ते थोड्या थोड्या प्रमाणात पुढे वाढत गेलेलं आहे. आणि मग मग रिप्रोडक्शन असेल, Reproduction system in animals, reproduction system in plants, reproduction system in humans also. मग अशा पद्धतीचे जे चॅप्टर आहेत तर सायन्सच्या शिक्षकांनी मग ते कसे शिकवावे? म्हणजे पाचवी, सहावी, सातवी तुम्ही एक गोष्ट अशी सांगत असाल मुलांना की मुखातून जन्म झालेला आहे म्हणून ते श्रेष्ठ आहेत. म्हणजे एक प्रक्रिया किंवा एक विषयाचा धडा तुम्ही हा शिकवताय की त्या व्यक्तीचा मुखातून जन्म झाला आहे आणि पुढच्याच वर्गात जर तुम्हाला मुलाला हे शिकवायचं असेल किंवा पुढच्याच सायन्सच्या पिरियडमध्ये हे शिकवायचं असेल रिप्रोडक्शन सिस्टीम, तर त्या शिक्षकाची किती पंचायत आहे तुम्ही सांगा, त्या शिक्षकांनी ते कसं शिकवायचं? मग हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि या सगळ्या गोष्टीकडं आपलं लक्ष वेधलं गेलं पाहिजे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण आपण ते कसं डोळे झाकून एवढं मान्य करू शकतो? आपण बघितलेलं आहे की बाबासाहेबांनी या जाचक सगळ्या अटी किंवा श यामध्ये असलेल्या जे किचकट जातीव्यवस्थेवर आधारलेलं, त्याच्यानंतर शूद्रांना सगळे अधिकार नाकारलेले, त्यांची परिस्थिती अक्षरशः गुलामांसारखी होती, स्त्रियांची परिस्थिती अक्षरशः गुलाम गुलामांसारखी होती आणि बाबासाहेबांनी त्यासाठीच मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं. आणि तीच मनुस्मृती आपण पुन्हा एकदा जर अस्तित्वात आणत असू आणि ती अभ्यासक्रमात आणत असू तर आज मुलांच्या मनावर काय परिणाम होणार आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण आता आत्ताच आपण जागृत व्हायला पाहिजे. काल अजून एक मी क्लिप बघितली की आपल्या राज्याचे आदरणीय गृहमंत्री म्हणतात की ते श्लोक हे मनुस्मृतीचे नाहीत तर ते भगवद्गीतेमधले आहेत. तर काही हरकत नाही, पण मग महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, हे सर्व जाती धर्म या ठिकाणी अतिशय एकोप्याने या ठिकाणी राहतात. तर मग महाराष्ट्रामध्ये एकटी भगवद्गीतेचेच श्लोक का? या ठिकाणी अनेक धर्म अनेक जाती एकत्र राहतात, एकत्र नांदतात अगदी सुखाने. तर मग बौद्ध धर्म असेल, जैन धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, सगळ्या धर्माचे जे जे काही चांगले तत्व आहेत त्या सर्वांचा समावेश करण्यात यावा. मग एकटी भगवद्गीताच का किंवा भगवद्गीतेचे श्लोक का? कारण यामध्ये यातून काय होऊ शकतं की जातीयता किंवा जातीयतेमधले तेढ जे आहे ते अजून वाढू शकतं. त्यामुळे आपण वेळीच सावध झालं पाहिजे. हा एक त्यांचा ज्याला आपण म्हणू की एक असा डाव असू शकतो. आपण बघितलं की आत्तापर्यंत असे अनेक प्रयत्न करण्यात आले की संविधान कशा पद्धतीने बदलता येईल, गोरगरिबांचं शिक्षण कशा पद्धतीने थांबवता येईल. ज्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण आपल्याला माहीत आहे की अभ्यासक्रमाचं जे साहित्य आहे, शैक्षणिक शैक्षणिक साहित्य, त्याच्यावर सगळ्यात जास्त जी एस टी आपल्या देशामध्ये आहे. म्हणजे अभ्यासक्रमाच्या साहित्यावर अठरा टक्के जी एस टी माझ्या मते आहे, जो की सगळ्यात जास्त प्रमाणात आहे, जेणेकरून गोरगरिबांची लेकरं शिकलेच नाही पाहिजे. पण एवढं करूनसुद्धा त्याचा परिणाम दिसत नाही. मग म्हणून की काय हे पुढचं पाऊल आहे की मनुस्मृती की असेल किंवा अजून काही असेल, त्यांनी सांगितलं की ते मनाचे श्लोक आहेत, एकदा म्हणतात की ते भगवद्गीतेतले श्लोक आहेत, ते काही का असत नाही, पण हे सगळं मुद्दामहून या ठिकाणी जाणीवपूर्वक केलं जातं आहे. कारण गोरगरिबांचे, बहुजनांचे लेकरं शिकलेच नाही पाहिजे एकतर, आणि शिकले तरी त्यांना असं शिक्षण दिलं गेलं पाहिजे की ज्याचा भविष्यात काहीच उपयोग होणार नाही. ते शिक्षण त्यांना पुढे नेण्याऐवजी कुठेतरी भूतकाळात घेऊन जाईल, कुठेतरी मागे घेऊन जाईल आणि त्यांची प्रगती त्या ठिकाणी थांबवेल. हा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो असं माझं मत आहे. त्यामुळे कृपया आपण जागृत व्हा आणि या सगळ्या गोष्टींना आपण आजच विरोध करा, कारण हे कुणाच्याच भल्याचं नाही आहे. कारण मनुस्मृती असू द्या, भगवद्गीता असू द्या किंवा मनाचे श्लोक असू द्या, कुठल्याही श्लोकांचा अभ्यास त्यामध्ये असू नये. साहित्य एवढं प्रचंड आहे आपल्याकडे. तुम्हाला जर भाषा विषयामध्ये साहित्यच शिकवायचं आहे तर साहित्य जे आपण शिकवणार आहोत ते संत साहित्य घेऊ शकता तुम्ही. संत गाडगेबाबा असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, यांचे विचार, ह्यांच्या कविता, संतांचे अभंग तुम्ही बरंच काही घेऊ शकता ना. याच्यामध्ये श्लोक घेण्याची गरज नाही असं मला वाटतं. या ठिकाणी थांबते. धन्यवाद.